नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, पेन्शनमध्ये सुधारणा करणे संदर्भात अखेर राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासकीय सेवेतून निवृत्त पेन्शनधारकासंदर्भात दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरचा शासन निर्णय हा दिनांक 1 जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आलेला आहे. वय वर्षे 80 वर्षे व त्यावरील राज्य शासकीय निवृत्ती वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित करण्यात आलेल्या मूळ निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतनात वाढ ही दिनांक 1 जानेवारी 2019 पासून सुधारित करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयानुसार असा आदेश देण्यात येत आहे की दिनांक 1 जानेवारी 2024 पासून निवृत्ती वेतनधारकांचे वय हे त्यांच्या मूळ निवृत्ती वेतनामध्ये करण्यात आलेली सुधारित वाढ पुढील प्रमाणे आहे. सदरचा लाभ केवळ दिनांक 1 जानेवारी 2024 पासून देय असणार आहेत. त्यापूर्वी वयोमानानुसार वाढीव निवृत्ती वेतन घेत असलेल्या निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम अनुज्ञेय असणार नाहीत. तसेच या निर्णयामुळे प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या निवृत्ती वेतन वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्ती वेतन संवितरण प्राधिकारी म्हणजेच यथास्थिती अधिदान व लेखा अधिकारी, मुंबई कोषागार अधिकारी यांची असणार आहे. तसेच शासन सदर निर्णयानुसार असाही आदेश देत आहेत की ज्यांना निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असणारी अशासकीय महाविद्यालये व कृषी विद्यापीठे यामधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्षे व त्यापुढील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना सदरचा निर्णय लागू असणार आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदांमधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्षे व त्यापुढील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सदरचा निर्णय लागू असणार आहे. धन्यवाद.